Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार धर्मनाथ बीज निमित्ताने तापी पूर्णा परिसरातील सेवेकरांच्या वतीने या एकदिवसीय नवनाथ पारायण नऊशे श्लोकी व श्री स्वामी समर श्री स्वामी चरित्र सारामृत पाठ संपन्न झाला. हे नवनाथ पारायण श्री कन्हैया महाराज संस्थान नवनाथ मंदिर अंतुर्ली येथे घेण्यात आले. या पारायणाला साडेदहाच्या आरतीनंतर सुरुवात करण्यात आली. नवनाथ पारायणाचा सेवेकरांनी लाभ घेतला. यावेळी सेवेकरांनी नवनाथ पारायणाचे वाचन केले. अशा प्रकारे नवनाथ पारायण संपन्न झाले. याप्रसंगी सेवेकरी उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.